नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना कारले पिकामध्ये कळी वाकडी होऊन पिवळी पडते, मग आपल्याला त्या संदर्भामध्ये कोणती फवारणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. कारले पिकामध्ये कळी निघताना वाकडी होणं, पुढं जाऊन कळी पिवळी पडणं, फळामध्ये पूर्ण रूपांतर न होणं, त्यासाठी आपण काय अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या ठिकाणी कारल्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, आता आपले किती तोडे झाले आतापर्यंत?
आता 10-12 तोडे झाले.
10-12 तोडे झाले. साधारणतः लागवड कधीची आहे?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्टची लागवड आहे. 10-12 तोडे झाले आणि आता तुम्हाला पण ही समस्या जाणवती.
हो.
ही कळी ही बघा, ही अशी वाकडी होती निघताना, पिवळेपणा.
वाकडी होती आणि पिवळेपणा पिवळेपणा.
मग याच्यावरच आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजे? तुमचा कालचा तोडा किती कॅरेटचा झाला?
कालचा 110 कॅरेट.
आपलं पूर्ण नाव सांगा.
शिवाजी नथू बोडके, मुक्काम पोस्ट तळवाडे, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
राहणार? Mobile number?
9921446061.
तुम्हाला डॉक्टर किसानकडं प्लॉट रजिस्टर करायला म्हणजे कुठून माहिती मिळाली?
थोडक्यात यूट्यूबवर पाहूनच बघ कसे काय उत्पन्न कसं काय त्या हिशोबानं मग हो.
केला. मग काय वाटलं आतापर्यंत?
नाही, व्यवस्थित वाटलं, काय अडचण नाही.
फक्त ही समस्या आहे,
उत्पन्न चांगलं, फक्त ही समस्या तर मग हे चालू आहे त्याच्यावर.
वेळापत्रक येत आहे.
वेळापत्रकानुसार चालू आहे.
पण मग एवढं काही असा म्हणजे गहन विषय नाही, कारण इतरांचे एकरामध्ये 30-40 कॅरेट निघते. आपलं किती क्षेत्र आहे?
आपलं 2 एकर आहे.
2 एकर आहे. कितव्या दिवशी तोडा करताय आता?
5व्या दिवशी.
काल 110 कॅरेट होते 2 एकरला.
हो, हो, हो.
ही समस्या जर कमी केली तर 150 कॅरेटवर जाऊ आपण.
हो.
त्यासाठी आपल्याला मित्रांनो त्यांचा अनुभव आपण जाणून घेतला. तुम्ही डॉक्टर किसानवर तर नाराज तर नाही ना?
नाही नाही नाही, व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
जे असेल ते युट्यूबच्या मध्ये नक्की
हो, म्हणजे ते जी कळी पिवळी पडणं आणि वाकडी बहुतेक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तो.
झाला ना? अजून 100% सॉल्व्ह करण्यासाठी मित्रांनो त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून एकरी तुम्हाला द्यायचं या समस्येसाठी, ही जी समस्या आहे वाकडं होणं, सरळच कळी अशी निघाली पाहिजे. ही जी कळी अशी सरळ निघाली पाहिजे, ही वाकडी अशी निघाली नाही पाहिजे, पुढे जाऊन अशी वाकडी नाही झाली पाहिजे.
बरोबर बरोबर.
त्यासाठी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन जमिनीच्या माध्यमातून एकरी एकरी त्या ठिकाणी 5 litre 4 stroke master root kit आणि 4 किलो गूळ आणि त्याच्यासोबत 500 ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम हे सगळं एकत्र करून तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून सोडायचंय. त्यानंतर वरतून फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी सकिंग पेस्ट ज्याला आपण म्हणतो, मग पांढरी माशी असेल, हिरवा तुडतुडा असेल, थ्रिप्स असेल, तुमचा पिवळा कोळी असेल, लाल कोळी असेल, या सगळ्या किडींवर मात करण्यासाठी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. 200 लिटर पाण्याला इंट्रेपिड 300 मिली, इंट्रेपिड 300 मिली किंवा ग्रॅम 300 ग्रॅम इंट्रेपिड, झिंक 100 ग्रॅम, Pegasus 150 gram आणि त्याच्यासोबत फिश ऑइल 400 मिली हा एक स्प्रे तुम्ही 100% घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर डावणी आणि भुरी मिल्डू, डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू म्हणजे डावणी आणि भुरी या रोगांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी एकाच फवारणीमध्ये काम करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची 200 लिटरला. 200 लिटरला आपल्याला ॲमिस्टार टॉप किंवा ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली आणि त्याच्यासोबत तुम्ही सिमोडिस 200 मिली असा एक स्प्रे, म्हणजे जेणेकरून पुढच्या 4-5 दिवस कुठलीही फवारणी करायची तुम्हाला गरज राहणार नाही. आता पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही दिलं, मास्टर रूट किट, त्याच्यासोबत गूळ घेतला, त्याच्यासोबत 500 ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम घेतलं, 5 लिटर फोस्ट्रोक घेतलं. त्यानंतर 9व्या दिवशी, 8व्या 9व्या दिवशी हे जे ड्रिप दिसतं ना, ही तुम्ही रिंग केलेली आहे, हे ड्रिप दिसतं, फुल ड्रिप द्यायचं, ही रिंग आहे, ह्या रिंगला तुम्ही 50 किलो एकरी 24-24-0 आणि त्याच्यासोबत 50 किलो 10-26-26, 100 किलो, दोन्ही 50-50 किलो मिक्स करून घ्यायचं आणि ही पूर्ण रिंग ओली झाली पाहिजे आणि असं ते टाकून द्यायचं आणि भरपूर ड्रिपचं पाणी द्यायचं.
हं. बरोबर. हं. बरं. मिक्स करायचं. टाकून द्यायचं त्या हिशोबाने. बरोबर.
आणि आंतरमशागत करू शकला तर आतमध्ये आंतरमशागत करून घ्यायची, आंतर फणून घ्यायचं, गल्ली आड गल्ली पाणी पण देऊ शकतात.
फणून घ्यायचं.
त्यांनी तुम्हाला वरती कळ्यांची संख्या
फणल्यानंतर मुळी तुटण्याचा काय प्रॉब्लेम नाही तसं काय?
थोडंफार मुळी तुटणार आहे, पण आपल्याला इथपर्यंतच फन चालवायचं आहे.
थोडक्यात. बरोबर आहे.
हे झाडाचं अंतर आहे, आता हे झाड आहे, इथून माझा पाय आहे म्हणजे जवळजवळ 1.5 फूट, हा एकच फण टाकायचा.
हं, हं. हं. एवढी जागा एकच पण टाकायचा मग. पाच पाच दात्याचा आणि कटयंत्र टाकून द्यायचं जेणेकरून उद्भवतील.
बरोबर बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर, हा 100%.
म्हणजे हे पाणी बाहेर निघणार नाही.
त्यांनी काय फायदा होईल, थोडी वापसा निघून जाईल, थोडी मुळी तुटल, वरती शेंडा चालू होईल आणि कळ्यांची संख्या वाढेल.
हं, हं. बरोबर.
कळी पिवळी पडते, कळी पिवळी पडते निघताच त्याच्यासाठी एक वेगळा स्प्रे तुम्हाला सांगतो. तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे 200 लिटरला, 200 लिटरला 2 फवारण्या सांगतो. त्यातली पहिली फवारणी फिनिक्स हायटेकचा मॅक्सवेल 250 मिली, कुमानेल 500 मिली, रोको 200 ग्रॅम. एक 4-5 दिवसांनी तिथं तुम्हाला कळ्यांची संख्या भरपूर मिळायला लागली, भरपूर मिळायला लागली, कळी वाकडी होत नाही, काही नाही, परंतु फुलाचं कळीमध्ये रूपांतर कमी होतंय किंवा ती कळी झपाट्याने वाढत नाही. त्यासाठी तुम्हाला फवारणी करायची 200 लिटर पाण्याला GA 15 ppm, GA 3 gram घ्यायचा, 15 ppm म्हणजे GA 3 gram, त्याच्यासोबत अँट्राकॉल 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिंक 100 ग्रॅम.
बरोबर. 3 gram.
असा एक स्प्रे तुम्ही झपाट्याने कळी आपल्याला थंडीमध्ये हार्वेस्टिंगसाठी आली पाहिजे, 3-3 4-4 दिवसात आपले तोडे झाले पाहिजे, भरघोस उत्पादन आपल्याला मिळालं पाहिजे, त्यासाठी हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. कळी पिवळी पडते म्हणून आपण मॅक्सवेल कुमानेल रोको देतोय. कळी भरपूर मिळायला लागली, त्यानंतर त्या कळीचं फळामध्ये किंवा अशा पद्धतीने म्हणजे हे जे दिसतंय तुम्हाला अशी लवकर झाली पाहिजे, मग त्याच्या हा वाढ झाली पाहिजे, लवकर मार्केटला गेली पाहिजे थंडीमध्ये चौथ्या पाचव्या दिवशी.
हं. वाढ झाली पाहिजे. चौथ्या पाचव्या दिवशी.
त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, तिथं तुम्हाला GA 15 ppm म्हणजे 3 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम, GA 3 gram, अँट्राकॉल 500 gram, magnesium sulphate 500 gram आणि झिंक 100 ग्रॅम असा स्प्रे करा. कीटकनाशकचे 2 फवारण्या तुम्हाला मी सांगितल्या. दादा बोडके साहेब, तुमच्याकडे शेवटचा एक प्रश्न घेऊन येतो. शेवटचा एक प्रश्न विचारतो की डॉक्टर किसानकडं प्लॉट आज त्र्यंबकेश्वर नगरी म्हणजे पावसाचं माहेरघर, 15 ऑगस्टला लागवड केली, सातत्याने 2-2.5 महिने पाऊस होता आणि आलेलं वेळापत्रक फॉलो करत गेले इथपर्यंत.
बरं. बरोबर. इथपर्यंत पूर्व होता. <laughs> लागवड केल्यानंतर.
<laughs> हा प्लॉट आपल्याला कमीत कमी शिमग्यापर्यंत चालवायचा आहे, होळीपर्यंत चालेल ना?
म्हणजे बरोबर, चालेल ना. काहीच अडचण नाही.
तुमची साथ आमचा हात, सबका विकास सबका साथ.
बरोबर आहे. <laughs> चालेल.
तुम्ही जसं विश्वास ठेवत आले, वेळोवेळी वेळापत्रक फॉलो करत आले, माझ्याचा भाग जाऊ द्या, पण मोबाईलवर प्रत्यक्ष भेट तर आजच झाली, मोबाईलवर आलेलं वेळापत्रक तुम्ही फॉलो करत आले आणि इथून पुढे करत राहा, भरघोस उत्पादन तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
आज पहिल्यांदाच. हो.
आणि परत त्र्यंबकेश्वर तालुक्यात बऱ्याच दिवसापासून मी दौरा केला, आज 4-5 प्लॉटला मी व्हिजिट दिली आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या अशा आहेत की थोडासा म्हणजे शेतीमधील खूप प्रदीर्घ अनुभव असताना पण योग्य डायरेक्शन, कधी काय सोडायचं कधी काय फवारायचं याचं थोडीशी कमतरता आहे.
मार्गदर्शन शेतकरी.
त्याची जोड त्र्यंबकेश्वर तालुका त्र्यंबक नगरीसाठी डॉक्टर किसानच्या माध्यमातून पुढच्या काही दिवसात माझे 4-5 व्हिजिट असतील, 4-5 व्हिडिओ देखील या तालुक्यातून तुम्हाला मिळतील. मग कारला असेल, दुधी भोपळा असेल, टोमॅटोची शेती असेल, उन्हाळ्यामध्ये वांग्याची शेती होते, मिरचीची शेती या भागामध्ये होती, त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी मी तत्पर राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.